मग आता कापूस आयातीवरचं शुल्क कायम राहिल्यानंतर कापसाचे दर आपले वाढतच जाईल का? तर त्याला प्रामुख्यानं एक कारण आहे, ते म्हणजे आपल्या देशातले दर आणि आयात कापसाचे दर. आता आपण सगळ्यांनी या मागच्या आठवड्यात देखील आढावा घेतला होता. आपल्या प्लॅटफॉर्मवर येऊन काही तज्ज्ञांनी देखील सांगितलं होतं की देशातले कापसाचे दर जर जास्त प्रमाणात वाढले तर आयात देखील सुरू होईल. देशातल्या कापसाचे दर हे जवळपास 54 ते 55 हजार प्रति खंडीच्या दरम्यान आहेत. एक खंडी 356 किलोची असते. आयात कापूस 55 ते 56 हजार रुपयांच्या दरम्यान होता. आता मागच्या 2-3 दिवसांमध्ये कापसाचे दर काहीसे वाढले, जवळपास 55 ते 55.5 हजार रुपयांच्या दरम्यान कापसाचे दर पोहोचलेले आहेत. म्हणजे ज्या क्वालिटीचा आयात कापूस असतो त्या क्वालिटीचे दर देशातल्या बाजारामध्ये या दरम्यान आहेत. आता जर समजा दर पातळी जास्त वाढून या दराच्या पुढे सरकले, म्हणजे आयात कापसाचे दर आहेत त्यापेक्षा जर देशातले कापसाचे दर वाढले तर आयात वाढायला लागेल, कारण त्यावेळी आयात पळतळ असेल. आयात पळतळ म्हणजे आयात कापसाचे दर हे देशातल्या कापसापेक्षा स्वस्त राहतील. त्यामुळे असं होईल की आयात पुन्हा वाढायला लागेल. सरकारनं जे 11% आयात शुल्क लावलं त्यानुसार आपल्या देशातल्या बाजारामध्ये आपल्याला जवळपास 7 ते 8 टक्क्यांच्या दरम्यान आत्तापर्यंत म्हणजे जो काही कमाल दर आहे त्यामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आली आहे. म्हणजे जो काही दर आता अकोट बाजारामध्ये मिळाला 8,400 रुपये. अकोट बाजारामध्ये देखील डिसेंबर महिन्यामध्ये कापसाचा बाजारभाव हा 7,600 पासून 7,800 रुपयांच्या दरम्यान होता. या दरामध्ये आपल्याला आता 7 ते 8 टक्क्यांची सुधारणा दिसून येते. आता इतर बाजार देखील हळूहळू जसं सरकारचं धोरण आता बदलणार नाही हे स्पष्ट होतंय, तसं आता इतर बाजारांमधले देखील दर आपल्याला सुधारताना दिसून येत आहेत. सरासरी दर आता हमीभावाच्या दरम्यान पोहोचलेले आहेत.